नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तक संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती ते सेवानिवृत्तीपर्यंतच्या सेवाविषयक बाबीवरील कार्यवाही व प्रक्रियांचे स्वयंचलन करण्याकरिता सामान्य प्रशासन विभागामार्फत वित्त विभाग आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या समन्वयाने महा EHRMS मध्ये सुधारणा करून ती नव्याने विकसित करण्यात येत आहे. त्यामुळे सेवांतर्गत लाभ व सेवानिवृत्तीविषयक लाभ वेळेवर व सुलभरित्या देणे शक्य होणार आहेत. संपूर्ण राज्यामध्ये महा EHRMS प्रणालीचे अंमलबजावणी ही दोन टप्प्यामध्ये करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मंत्रालयीन प्रशासकीय विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता सदर प्रणाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रशासकीय विभागांच्या अधीनस्थ असलेल्या क्षेत्रीय कार्यालयातील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरिता सदर प्रणाली लागू करण्यात येणार आहे. सदर प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचे भौतिक सेवा पुस्तकांचे डिजिटायझेशन करण्यात येणार आहे. या संदर्भात सदर शासन निर्णयामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.